महायुतीचे नेते हे एकवचनी रामाचे भक्त, त्यामुळे वचन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, राजू शेट्टी यांनी केली मागणी. महायुतीचे नेते हे एकवचनी रामाचे भक्त आहेत आणि रामाने कधीही वचन मोडलेलं नव्हतं, तेव्हा आता सत्ता आलेली आहे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं आहे. कारण महायुती सरकारने त्यांनी वचन दिलेलं आहे आणि तसेच सर्व लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासून चालू करावेत अशी मागणीसुद्धा राजू शेट्टी यांनी केली आहे. ते SANGLI त माध्यमांशी बोलत होते. ई व्ही एम हटवायचं असेल तर संपूर्ण देशातून हटवावं लागेल. अमेरिकासारख्या देशांमध्ये सुद्धा जिथे सर्वाधिक डिजिटल क्रांती झालेली आहे तिथे सुद्धा जर का मतपत्रिकेवर मतदान होत असेल तर भारताने का विचार करू नये असा सवाल राजू शेट्टी यांनी उपस्थित केलेला आहे. आणि ई व्ही एम बाबत एकतर कार्यकर्त्यांनी त्याची उत्तरे देऊन तो संभ्रम दूर करावा, नाहीतर खुलेपणानं एकदा बॅलेट पेपरवर मतदानाची तयारी दाखवावी असं आवाहन राजू शेट्टी यांनी केले. ते SANGLI त बोलत होते. तसेच महाराष्ट्रात संख्याबळ पाहता मुख्यमंत्री पदावर भाजपाचा अधिकार राहतो असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं आहे.
हं, एक एक मिनिट घ्या. एक मिनिट एक मिनिट घ्या. सरकार हां.
महायुतीचे नेते हे एकवचनी रामाचे भक्त आहेत आणि रामानं कधीही वचन मोडलेलं नव्हतं. तेव्हा आता सत्ता आलेली आहे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, कारण त्यांनी वचन दिलेलं आहे. सात हॉर्स पॉवर काय सगळ्याच कृषी पंपांचं वीज बिल माफ करायचं आश्वासन दिलं होतं, ते त्याने करावं. आणि लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासूनच चालू करावेत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका लढवतो, निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातल्या एक किंवा दोन मतदारसंघातल्या विजयी उमेदवाराला एक लाखाहून अधिक मतं मिळायची. यावेळी मात्र दहाच्या दहा विजयी उमेदवारांना एक लाखापेक्षा जास्त मतं मिळालेली आहेत आणि तीसुद्धा एक लाख तीस हजार ते एक लाख पंचेचाळीस हजार या रेंजमध्ये मिळालेले आहेत. इतकी समानता कशी काय, हाही एक संशोधन. पराभूत उमेदवारासुद्धा पंच्याऐंशी नव्वद हजारच्या लेवललाच कसे काय, आणि ज्या ठिकाणी बहुरंगी लढते आहेत त्या ठिकाणच्या तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारांच्या मताची संख्यासुद्धा समान, हे न पटण्यासारखं आहे, न पचण्यासारखं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर निवडणूक आयोगानंच या सगळ्या गोष्टीकडं लक्ष घातलं पाहिजे, सुप्रीम कोर्टानं लक्ष घातलं पाहिजे. पण न्यायव्यवस्थेवरही आता फारसा विश्वास राहिलेला नाही आहे.
ई व्ही एम हटावच्या पवार.
आता खरं तर या तिघांच्याही विरोधातच आम्ही होतो, त्यामुळं कोण व्हावा हा त्यांचा प्रश्न आहे. पण व्यावहारिक पातळीवर जर विचार केला तर कमी संख्याबळ असताना सुद्धा पा अडीच वर्ष एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. आता बहुमताला सहा सात आमदारांचीच कमी कमी असताना, हां कमतरता असताना भारतीय जनता पक्षाचाच अधिकार राहतो असं मला वाटतं.
कमतरता हां, तरी सुद्धा एकनाथ शिंदेच्या कामा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.